रामकृष्ण हरी. आज भिंपलास रागामधील एक सुंदर असा अभंग गोड चालीतील घ्यायचा आहे. राग भिंपलास आहे. ग आणि नी कोमल आहेत. या ठिकाणी एक तान मी म्हणून दाखवणार आहे आणि एक चक्रधार तान सुद्धा म्हणणार आहे. चक्रधार तान तुम्ही वहीवर लिहून ठेवा, तानही लिहून ठेवा आणि ज्यावेळेला व्हिडिओ चालत असेल त्यावर हातावर टाळी देऊन त्याच्याबरोबर वाजवायचं. टाळी आणि सूर बरोबर आले की अभंग छान होतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की कोणताही अभंग जरी करायचा असेल तरी त्याचे तुकडे करायचे. काय उदाहरणार्थ उदंड पाहिले, मग उदंड पाहिलेचं नोटेशन काय आहे तर आता मी वाजून दाखवणार आहे. तुकडे तुकडे करून नंतर ते जोडायचे, म्हणजे कितीही अवघड अभंग जरी असेल तरी तो सोपा होतो. सो अगदी उदाहरण म्हणजे उदंड पाहिले पनी नी नी रे सा नि सा रे उदंड पाहिले. असे छोटे छोटे तुकडे जर तुम्ही केले आणि ते जोडले तर कोणताही अवघड कितीही अभंग असला तरी काहीही फरक पडत नाही. तर या ठिकाणी मी आरोह अवरोह तुम्हाला वाजवून दाखवतो आणि प्रारंभिक आलाप थोडेसे घेऊन नंतर अभंगाला सुरुवात करूया. नी सा ग म प नी सा सा नी ध प म ग रे सा. पुन्हा एकदा नी सा ग म प नी सा सा नी ध प म ग रे सा. प्रारंभिक काही महत्त्वाचे आलाप आहेत. नी सा ग रे सा सा ग म ग रे सा ग म प ग म ग म प नि ध प म प ग सा ग म ग रे सा सा ग म प ग म प नि ध नि प ध म प ग सा ग म ग रे सा ग म प नि प नि सा सा नि ध प ध म प ग म ग रे सा. आता या ठिकाणी पूर्ण अभंग मी म्हणणार आहे आणि नंतर त्याचं नोटेशन सांगणार आहे. एक तान घेणार आहे आणि चक्रधार तान सुद्धा घेणार आहे. तुम्हाला नंतर अवघड जाऊ नये म्हणून फक्त चक्रधार तान मी एकदा तुम्हाला वाजून दाखवतो, पुन्हा मी घेणारच आहे. पनिसा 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 नि ध प म ग रे सा ग म प नि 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 सा. हा जो समेटून घ्यायचा आणि शेवटी समेतच त्याचा एंड होतो आणि तिथून पुढे जी काही जागा आहे अभंग सुरुवात करणे तेवढी आपण थांबायचं आणि पुन्हा आपल्या वेळेला सुरू करायचं. आता पुन्हा एकदा मी चक्रधार तान म्हणून दाखवतो की जेणेकरून तुम्हाला नंतर समजेल. पनिसा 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 नि ध प म ग रे सा ग म प नि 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 सा अशी तान आहे. ही तीन वेळा मी घेणार आहे आणि आता दुसरी एक तान मी घेणार आहे. ही आताची चक्रधार झाली, आता दुसरी तान. नि सा ग म प म ग म प नि सा नि ध प म प ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. पुन्हा एकदा म्हणतो. नि सा ग म प म ग म प नि सा नि ध प म प ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. अशा प्रकारे एक तान आणि एक चक्रधार तान. आता आपण प्रत्यक्ष अभंग या ठिकाणी म्हणूया. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. आ उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. आ ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसा विटेवरी देव कोठे. ऐसा विटेवरी देव कोठे. ऐसा विटेवरी देव कोठे. आ ऐसा विटेवरी देव कोठे. आ ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसे संत जन ऐसे हरिदास. ऐसे संत जन ऐसे हरिदास. ऐसा नाम घोष सांगा कोठे. ऐसा नाम घोष सांगा कोठे. ऐसा नाम घोष सांगा कोठे. आ ऐसा नाम घोष सांगा कोठे. आ ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे. पंढरी निर्माण केली देवे. पंढरी निर्माण केली देवे.
पंढरी निर्माण केली देवी, आ पंढरी निर्माण केली देवी, आ ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे. नि सा ग म प म ग म प नि सा नि ध प म प ग म प नि सा सा नि ध प म ग रि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा, ऐसा विटेवरी देव कोठे. नि सा ग म प म ग म प नि सा नि ध प म प ग म प नि सा सा नि ध प म ग रि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा, ऐसा विटे देवरी देव कोठे. पनी सा पनी सा पनी सा नि ध प म ग रि सा ग म प नि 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 सा पनी सा पनी सा पनी सा नि ध प म ग रि ग म प नि सा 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 पनी सा पनी सा पनी सा नि ध प म ग रि ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, आ ऐसा विटेवरी देव कोठे, आ ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, तीर भीमा तीर.
अशा प्रकारे अभंग गोड आहे. जरी अवघड वाटत असेल तरी बराच वेळा ऐकायचं आणि म्हणण्याचा प्रयत्न करायचा. मी या ठिकाणी नोटेशन देत आहे, ते व्यवस्थित समजावून घ्या. सोपं आहे, काही अवघड नाही आहे. पुन्हा पुन्हा ऐकलं की पन्नास टक्के रियाज होतो. त्यामुळे माझं चॅनेल सबस्क्राईब करा, अभंग संग्रहित ठेवा आणि पुन्हा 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 ऐकायचं. आता या ठिकाणी एक सांगायचं राहून गेलं. राग भिंपलास आहे, परंतु शेवटी तुका म्हणेला मी पटदीप रागाची चाल लावलेली आहे. पटदीप राग म्हणजे निशुद्ध आहे, बाकी सगळं भिंपलास सारखंच आहे, पण मी नी ही शुद्ध घेऊन पुन्हा भिंपलास रागावर आलेलो आहे. काय नोटेशन तेच आहे, फक्त नी घेतली. कोणतं नोटेशन आहे पहा. नी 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 ध नि सा नि ध प म प ध प ग म प प. मी ही नी शुद्ध घेतली, मी आपली कोमल नी आहे भिंपलास मध्ये. तर आता मी नोटेशन या ठिकाणी म्हणून दाखवतो, सोपं आहे. उदंड पाहिले उदंड ऐकिले, पनी नी नि रे सा नि सा रे ग रे सा नि सा सा, पनी नी नि रे सा नि सा रे ग रे सा नि सा सा. उदंड पाहिले उदंड ऐकिले. पहिली ओळ झाली. दुसरी, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे आ पसा निसानी प मग म म प म ग म प नि सा पसा निसानी प मग म म प म ग म प नि सा. उदंड वर्णिले क्षेत्र महिमे आ, असं आहे. आणि आपलं जे ध्रुवपद आहे ते थोडंसं थांबून मात्रेत घेऊन ते तुम्ही व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ग म प नि ध प ग रे नि सा ग सा सा. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर.
ग म प नि ध प ग रे नि सा ग सा. आता पुढची जे आहे ते चरण नंबर तीन दुसऱ्या पहिल्याप्रमाणेच आहे. ऐसा नाम घोष सांगा कोठे, वरती म्हटल्याप्रमाणे प नी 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 रे सा नि सा रे ग रे सा नि सा सा. ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे. पसा ऐ ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे. आ ते आहे. आणि मध्ये संत, ऐसे संत जन, ऐसे संत जन ऐसे हरिदास म प ग म प प नी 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 ध नि सा नि ध प म प ग प ग म प प नी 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 ध नि सा नि ध प म प. ऐसे संत जन ऐसे हरिदास. हे झाल्यानंतर ऐसा नाम घोष, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे. आ आता हे वरच्या प्रमाणेच आहे. प नी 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 रे सा नि सा रे ग रे सा नि सा सा. ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे. प म ग म प नि सा प सा नि सा नि प म ग म म प म ग म प नि सा सेम आहे, फक्त शेवटी पटदीप राग आहे. तो कसा? नी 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 ध नि सा नि ध प म प ध प ग म प प. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे, नी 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 नि ध नि सा नि ध प म प ध प ग म प प. तुका म्हणे अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. पंढरी निर्माण केली देवे. पनी नी नि रे सा नि सा रे ग रे सा नि सा सा. आता राग पुन्हा आपलं भिंपलासवर जायचं. पसा नि सा नि प म ग म म प म ग म प नि सा. पंढरी निर्माण केली देवे. आ ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. तुका म्हणे आम्हा अनाथा कारण. पटदीप आहे, तुम्हाला कळण्यासाठी पुन्हा एकदा संपूर्ण घेतो. नी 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 ध नि सा नि ध प म प ध प ग म प प. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे. प नी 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 रे सा नि सा रे ग रे सा नि सा सा. पंढरी निर्माण केली देवे. आता पटदीप कोण भिंपलासकडे. पंढरी निर्माण केली देवे. आ प सा नि सा नि प म ग म म प म ग म प नि सा सा ग म प नि ध प ग रे नि सा ग सा. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा तीर. रामकृष्ण हरी.